हे बघा मित्रांनो, किती पाणी आले आमच्या इथं. हे बघा, असं पूर्ण नदीचं रूप आले, एवढं पाणी येते आमच्या घरात. हॅलो मित्रांनो, तुमचं नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी दाखवणार आहे आमच्या इथं पूर्ण पावसाचं वातावरण झालेलं आहे.
आता बघा जायला एवढ्या तुफान मध्ये येते यार.
एकदम जोराचा पाऊस येणार आहे, एकदम फर्स्ट पाऊस.
आता बघा आभाळ आभाळ बघा कसं झालं.
तर तुम्हाला दाखवतो, चला.
हे बघा आभाळ.
हे बघा, हे पक्षी चाललेत. हे बघा बिट्टू, बिट्टू बघा इथं ब्लॉग बनवायला लागलाय. आणि बघा याच्यात
आणि हे बघा सायकलचं.
सगळी पावडर टाकून दिली त्यांनी बास्केटमध्ये.
अरे ह्या आतमध्ये तर दाखवा. हे बघा, हे आतमध्ये, ह्या आतमध्ये बघा.
हे ब्लॉगिंग चालू आहे बिट्टूची.
आता हे बघा ह्या आतमध्ये.
हे बघा तुम्ही वातावरण कसं झालंय पूर्ण.
ओ पप्पा,
आणि हे बघा, हे बघा कसले काळे ढग आले, काळे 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 कुट्ट ढग आलेत पूर्ण. तिथं व चक्रीवादळ आल्यासारखं व्हायला लागले. तिथे एकदम वारं यायला लागले जोरात, धूळ उडायला लागली त्या साईडला पुढे. आणि हे बघा ही मुलगी कशी पाणी पिते बघा.
दाखवा दाखवा.
बर,
अरे ते तर पिचकारी आहे.
इथं बघा,
मित्रांनो मागे मागे बघा कसला नजारा. हे बघा माझ्या खाली खाली बघा कसलं होतंय.
आता खूप जोरात पाऊस येणार खूप.
हे बघा कसला आभाळ आहे, थांबा तुम्हाला दाखव.
पक्षी चालले त्यांच्या घरी.
बघा, हे बघा मित्रांनो कसला आभाळ.
हे बघा, हे बघा, हे बघा बिट्टू.
हे बघा कसला आभाळ आलाय.
हे बघा पाऊस सुरू झाला, खूप जोरात पाऊस यायला लागलाय. पाठीमागं बघू शकता तुम्ही,
आणि तुम्ही पाहू एन्जॉय करतो मी. त्या जागा लागला
तर बॅक लाईट येते पाठीमागं. अंधार गुडूप झालाय.
आणि ग्रुप झाले सांगा की.
दिवसा पण असं दिवस आहे पण असं वाटते की रात्र झाली आहे, एवढा जोरात पाऊस यायला लागले.
ओ असं मित्रांनो,
आणि काळे ढग आले, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघू शकताय, लाल परी भिजायला लागली. आपला ब्लॉगर पावडर लावून तयार आहे.
हे बघा
हे बघा बिट्टू छान
बघा माझं
कसा ब्लॉगिंग करतोय. पाऊस येतोय, अंगावर भिजू नको बिट्टू. आणि पाठीमागं बघ जाशील खाली, इथं पायऱ्या आहेत. सायकल ठेवू इथं, त्याची बाय सायकल ठेवून टाकू आपण इथे, त्याची जागा आहे ठेवायची सायकल.
कसलं पाऊस येत आहे आणि खाले
चला आता आपण पावसाचा आनंद घेऊया.
पाऊस पाऊस तर आला. हे बघा मी कसला. आता बघा
पा पावसात भिजू नको मोबाईल.
एवढा लांब किती पाऊस पडतोय बघितलं. आता आहे बघा इथून पडतो मध्ये पाणी असतं.
बघू शकताय पूर्ण घर ओलं चिंब झालंय. पूर्ण रोड बेड सगळे पाणी पाणी झालेलं आहे रोडवरती.
तर समुद्र बनतं, समुद्र. काय बोलतोय बाप्पा, काय बोलतोय?
सगळे गवत उगवले. हा आणि बघा किती पाऊस यायला लागलाय. माणसाची गाडी बंद पडली. हे बघा पाऊस सगळं भिजलंय. इथे पण बघा खूप डेंजर. हे डोंगरावरून, हे सगळं डोंगरावरून पाणी येतंय आमच्या इथं. ते पूर्ण भरून जाईल आता. जेवढं पण आहे ते सगळं भरून जाणार आहे.
पाणी बघा ना,
हम्म हे पूर्ण डोंगरावरून पाणी येतं खाली
आणि तिथं बघा ना कसलं पाणी भरलंय.
जोरात. हे माती होती इथे, एक खड्डा दिसतोय का? इथं माती टाकलेली होती, सगळं वाहून गेलेली.
आता सगळ्या घर वाहून जाणार. आता काय खरं नाही आता.
तिकडं पण बघा, हे बघा कसं झालंय.
मी बसलो हात धुवू का?
बघितलं बघितलं कसं झालंय. तिथं जाऊ नको. हे आता भरेल आता.
हात धुवायचंय मला.
एक पहिल्याच पावसात केवढं पाणी आलंय.
होय, कसलं पाणी भरलंय.
आणखी पाऊस कंटिन्यू आहे, असं ढगफुटीसारखा पाऊस आहे पूर्ण. आणखी काळे ढग आहेत. पाऊस लवकर थांबत नाही, चालूच आहे, कंटिन्यू पाऊस चालू आहे. अर्ध्या तासच्या वरती होऊन गेलेला आहे.
पाणी भरलंय.
खूप जोरात.
आता मी जाऊन करते.
हा
अंग करायचं.
नको जाऊ खाली, धबधबा झालेला आहे तिथं. बापरे. हे बघा मित्रांनो, किती पाणी आले आमच्या इथं. हे बघा, असं पूर्ण नदीचं रूप आले, एवढं पाणी येते आमच्या घरात. हे सगळं भरून जाते, ड्रेनेज भरलेलं पाणी सगळं इथे येतं. मग पूर्ण तुडुंब. तरी मागं भिंत बांधलेली आम्ही, नाही तिथून किचनमधून यायचं पाणी खूप. सगळी गाडी बिडी भिजलेली.
अरे वर नको चढू बाबा, हात निसटत असतो. काही पडलं तर काय करणार सांग?
हे बघा किती भरलंय.
हात वर चढतो कशासाठी?
तुम्हाला दाखवलं ना पाऊस तो एवढा पडलाय, सगळं भरलंय. दिसलं? हे बघा बेटे, सगळं भरून गेलंय. हे बघा इथपर्यंत नाही, कंपाऊंड वॉल नसते ना, सगळं पाणी घरात आलं असतं परत. हे सारखं पाणी येतं आमच्या, दरवर्षी येतं, दरवेळेस. असं एक वर्ष होत नाही की असं नीट जायला पाणी. आणि जे पण काम केलं तिथं अर्धवट केलेलं आहे, पूर्ण केलं नाही. इथून पुढून समोर ते जे दिसतंय ना तिथं का काहीतरी पाईपलाईनसारखं त्याच्या पुढं त्याला ड्रेनेजचं काम झालेलं आहे, अर्धवटच आहे. इथून पुढं पाणी जात असतं, सगळे जाम झालेले आहे ते
असं असं दाखव. हे रोड आहे, रोडवर पाणी, हे रोडवरचं पाणी आहे, रोड आहे.
पूर्ण. हा रोडच आहे ना, त्यांना दाखवलं पहिलं स्टार्टिंगला दाखवलेलंच होतं ते, माहिती की रोड
हे लोकांनी जागा घेऊन घेऊन ठेवले, जागा घेऊन बांधून ठेवले.
पूर्ण
त्यांना काय पुढे जायला रस्ता नाही पाण्याला.
कंपाऊंड. आणि मेन म्हणजे ही बिल्डिंग आहे, ही बिल्डिंग पहिलं नव्हती तेव्हा व्यवस्थित पाणी जायचं, पण त्यांनी बघितलं ना तेव्हा एवढं पाणी येतं तेव्हा त्यांनी वरती उचलून घेतली सगळी पूर्ण बिल्डिंग, पूर्ण वॉल कंपाऊंड केलं आहे त्यांनी, त्यामुळे पाणी जात नाही.
बांधू बांधू
आणि त्यांनी आउटलेट काढलेलं आहे पूर्ण, अर्धवटात ठेवलेलं आहे बघा.
काय येडपट.